आजभारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साईनंदन कॉलनी मिरज येथील श्री राम मंदिर येथे डॉक्टर प्राणी यांचे ॲक्सिडेंटल अँड आर्थोपेडिक हॉस्पिटल व माऊली प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर भास्कर प्राणी सर व सौ सानिका भास्कर प्राणी मॅडम यांच्या सहकार्याने आपल्या देशास पर्यावरण संतुलित आणि समृद्ध बनवण्यासाठी हे वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळेला doctor Paramshetti sir, doctor Riyaz Mujawar sir, Mujawar madam, माननीय समाज कल्याण सभापती सौ अनिता वनखंडे, भाजयुमो प्रदेश सचिव सागर वनखंडे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर दादा जाधव, माननीय राजाभाऊ देसाई व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आणि वनखंडे सरांच्या यांच्या चिरंजीवांच्या प्रेरणेतून आज इथं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने वृक्षारोपणाचा एक चांगला स्तुत्य उपक्रम संपन्न होतो आहे. मला वाटतं ह्या येत्या 2 ते 4 वर्षातच ह्या कॉलनीला पुरेल आणि उरेल इतका ऑक्सिजन इथं निर्माण व्हावा हीच सदिच्छा. धन्यवाद.
आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने, आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माऊली फाउंडेशन आणि accident and orthopaedic hospital doctor प्राणी यांचे ॲक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने खुल्या भूखंडावरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मोहन वनखंडे सर, अनिता वहिनी, सागर वनखंडे यांचा सर्वांचा समावेश आणि त्यांच्या मदतीमुळे हा कार्यक्रम आज आम्ही करू शकलो आहे, जी एक राष्ट्रीय सेवा पण आहे आणि काळाची गरज पण आहे. तर त्यासाठी accident and orthopaedic hospital Miraj आणि स्टाफ यांच्याकडून मी वनखंडे परिवाराची शतशः ऋणी आहे आणि असेच उत्तरोत्तर आमच्याकडून अशी काही कार्य होत जावी जी राष्ट्रीय उन्नतीसाठी आपल्याला उपयोगाला आहेत. वहिनी, तुमचे शतशः धन्यवाद. Thank you.